तर सुरुवातीला पहिली बातमी, राज ठाकरे उद्याच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार नाहीयेत अशी सूत्रांची माहिती. अधिक माहिती या संदर्भात देतात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर.
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की शिवसेना Thackeray गटाचा दसरा मेळावा उद्या दादर इथल्या शिवाजी पार्क मैदानामध्ये पार पडणार आहे आणि हा मेळावा गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे दोन्ही Thackeray बंधूंची वाढलेली जवळीक, दोन्ही Thackeray बंधूंच्या वाढलेल्या गाठी भेटी आणि एकमेकांच्या घरी देखील दोन्ही Thackeray बंधू उपस्थित होते. त्यामुळे उद्या ठाकरेंचा तो दसरा मेळावा पार पडतोय. राज ठाकरे यांच्या निवासस्थानाच्या लगतच हा दसरा मेळावा पार पडतोय शिवाजी पार्क मैदानात. त्यामुळे राज ठाकरे देखील उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती सातत्याने होताना पाहायला मिळते. कारण त्याला कारण देखील आहे की शिवसेना Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी काही वक्तव्य केली, त्यानंतर अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र आपल्याला जी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे त्यानुसार राज ठाकरे उद्याच्या ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार नाहीयेत, कारण हा शिवसेना Thackeray गटाचा पारंपरिक मेळावा आहे आणि त्यामध्ये पक्षप्रमुख जे आहेत ते त्यांची भूमिका मांडत असतात, त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असतात किंवा आगामी निवडणुका असतील किंवा इतर राजकीय मुद्दे, त्यामुळे राज ठाकरे हे उद्याच्या मेळाव्याला उपस्थित राहतील अशा पद्धतीची शक्यता नाहीये. काल देखील मनसे नेत्यांनी अशा पद्धतीची कुठलंही निमंत्रण किंवा अशा पद्धतीची कुठलीही माहिती आमच्यापर्यंत नाही अशी भूमिका मांडली होती. मात्र आता आपल्याला सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार उद्या राज ठाकरे जे आहेत ते या मेळाव्याला उपस्थित नसतील.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.